नमस्कार मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेला दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी लागली. तुम्ही जर सुकन्या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे किंवा जे लाभार्थी सुकन्या योजनेमध्ये लाभ घेऊ शकणार आहेत त्यांनी विचार करत असतील तर अशा लाभार्थ्यासाठी सुद्धा ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, राष्ट्रीय बचत संस्थेच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अधिकृत पेजवरती आपण आलेलो आहोत. नॅशनल सेव्हिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच एन एस आय नॅशनल सेव्हिंगचा हा प्रोडक्ट आहे सुकन्या समृद्धी खाते योजना. आता याबद्दलचा थोडक्यात परिचय आपण या पोर्टलवरती जाणून घेणार आहोत. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेसाठी लॉटरी कशी लागलेली आहे याबद्दल सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण डिटेल्स ए टू झेड माहिती जाणून घेणार आहोत. सुकन्या समृद्धी योजनेबद्दलचा पूर्ण डिटेल्स, तुमचे जे काही शंका असतील ते पूर्ण शंका तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सुटणार आहेत. मित्रांनो, थोडक्यात परिचय जाणून घेऊया. त्यानंतर पोस्ट ऑफिसच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन त्या ठिकाणी सुद्धा डिटेल्स माहिती आपण समजून घेणार आहोत. किमान ठेव जी आहे दोनशे पन्नास, एका आर्थिक वर्षात कमाल ठेव जी आहे एक लाख पन्नास हजारपर्यंत असणार आहे. पन्नासच्या पटीमध्ये आपण कितीही एक रकमी यामध्ये गुंतवू शकता, याबद्दल सुद्धा पुढे माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मुलींचे वय दहा वर्ष पूर्ण होईपर्यंत तिच्या नावावर हे खाते उघडता येते. मुलींचे वय ध्यानात ठेवा, दहा वर्ष पूर्ण होईपर्यंत तिच्या नावावर हे खाते उघडता येते. आता याबद्दल सुद्धा आपण पुढे पोस्ट ऑफिसच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण लॉटरी कशा पद्धतीने लागलेली आहे हे जाणून घेऊया. त्यानंतर आपण पोस्ट ऑफिसच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन माहिती घेणार आहोत. मुलींच्या नावाने फक्त एकच खाते उघडता येणार आहे, दोन खाते तुम्हाला मुलींच्या नावाने उघडता येणार नाही. एकतर पोस्टामध्ये काढा किंवा बँकेमध्ये हे खाते उघडा. आता पोस्ट ऑफिस आणि अधिकृत बँकामध्ये खाते उघडता येते. पोस्ट ऑफिस किंवा अधिकृत बँकेमध्ये हे खाते उघडता येतं. पोस्ट ऑफिसच्या बद्दल पूर्ण डिटेल्स माहिती आपण पुढे याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा, खातेधारकाच्या उच्च शिक्षणाच्या उद्देशाने शैक्षणिक खर्च पूर्ण करण्यासाठी पैसे काढण्याची परवानगी दिली जाईल. आता जसं जसं तुमचं वय वाढत जाईल तसं तसं तुमचं शिक्षण पण वाढणार आहे. उच्च शिक्षणासाठी या योजनेमधून तुम्हाला हे पैसे काढता येणार आहे. सर्वात महत्त्वाचा हा टॉपिक आहे. परवानगी सुद्धा तुम्हाला यामधून दिली जाणार आहे. मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचे लग्न झाल्यास खाते मुदतीपूर्व बंद केले जाऊ शकते. मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचे लग्न झाल्यास खाते मुदतीपूर्वी बंद केले जाऊ शकते. हा सुद्धा पॉईंट ध्यानात ठेवा. त्यानंतर खाते भारतात कुठेही एका पोस्ट ऑफिस बँकेतून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये ट्रान्सफर केले जाऊ शकते. तुम्ही कोणत्याही राज्यात असो, एका राज्यात जर तुम्ही खाते खोललात, तुमची बदली झाली किंवा काही कारणास्तव तुम्ही दुसऱ्या राज्यात आलात तर कोणत्याही राज्यामध्ये हे खाते ट्रान्सफर करता येते. मित्रांनो, त्यानंतर पुढचा पॉईंट असा आहे, खाते उघडल्याच्या तारखेपासून एकवीस वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर हे खाते परिपक्व होईल. बघा किती, एकवीस वर्षाच्या कालावधी पूर्ण झाल्यावर हे खाते परिपक्व होणार आहे. आता त्यानंतर I T ॲक्टच्या कलम ऐंशी सी अंतर्गत ठेव वजावटीचा वजावटीसाठी पात्र आहे. खात्यात मिळालेले व्याज I T ॲक्टच्या कलम दहा अंतर्गत प्राप्ती करपासून मुक्त आहे. यामध्ये प्राप्ती कर जो आहे लागू नाही, मुक्त आहे असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी या पेजवरती करण्यात आलेला आहे. आपण आता दोन हजार चोवीसमध्ये ही लॉटरी कशा पद्धतीने लागलेली आहे हे समजून घ्या. व्याजदरासाठी क्लिक करा, यावरती आपण आता क्लिक करणार आहात. या पेजची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या ठिकाणी तुमच्या डोळ्यांनी ही सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. आता मित्रांनो, सुकन्या समृद्धी अकाउंट स्कीम यामध्ये जो इंटरेस्ट रेट आहे तो कशा पद्धतीने वाढत गेलेला आहे, कशा पद्धतीने कमी होत गेलेला आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये किती आहे याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही सर्व माहिती पाहू शकता. आता मित्रांनो, पिरियड या ठिकाणी आहे, रेट ऑफ इंटरेस्ट. आता हे कसं आहे हे थोडक्यात समजून घेऊया. आता बघा, तीन बारा दोन हजार चौदा ते एकतीस तीन दोन हजार पंधरापर्यंत या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट किती होता, नऊ पॉईंट एकचा होता. त्यानंतर कसं बदलत गेला आणि सर्वात हायेस्ट जो इंटरेस्ट रेट होता तो किती होता हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी पिरियड दिलेले आहेत, इसवी सन दिलेले आहेत, स्क्रीनशॉट मारून सुद्धा तुम्ही पाहू शकता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. परंतु आपण आता थोडक्यात यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चौदा इथे तीन बारा दोन हजार चौदा ते एकतीस तीन दोन हजार पंधरामध्ये नऊ पॉईंट एक होता. त्यानंतर एक चार दोन हजार पंधरा ते एकतीस तीन दोन हजार सोळा नऊ पॉईंट दोन म्हणजे सर्वात हायेस्ट होता. कधी, एक चार दोन हजार पंधरा ते एकतीस तीन दोन हजार सोळा या कालावधीमध्ये. त्यानंतर हळूहळू हळूहळू हळू दोन हजार तेवीसपर्यंत म्हणजे एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत कमी होत गेला. आणि त्यानंतर एक चार दोन हजार तेवीस ते एक चार एक एप्रिलपासून ते एकतीस बारा दोन हजार चोवीस आठ झिरो पॉईंट आठचा व्याजदर वाढला. आणि त्यानंतर एक एक दोन हजार चार ते एकतीस तीन दोन हजार चोवीसमध्ये इथं परत वाढला, म्हणजे आठ पॉईंट दोनचा सध्या याचा व्याजदर आहे सुकन्या समृद्धी योजनेसाठी. इंटरेस्ट रेट महत्त्वाचा आहे. इंटरेस्ट रेट वाढला म्हणजे तुम्हाला हे पैसे वाढून मिळणार आहेत, हे सर्वात मेन टॉपिक ध्यानात ठेवा. आपण आता पोस्ट ऑफिसच्या अधिकृत पोर्टलवरती आलेलो आहोत, पोस्ट ऑफिस बचत योजनेच्या.
आता यावरती आपण पूर्ण डिटेल्स माहिती जाणून घेऊया. याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून पूर्ण माहिती तुमच्या डोळ्यांनी तुम्ही इथं पाहू शकता. मित्रांनो, ही सर्व माहिती चुकीची नाही आहे, योग्य माहिती आहे. सर्व पोर्टलवरती तुम्हाला ही सर्व माहिती मी लाईव्ह दाखवत आहे. पोस्ट ऑफिस बचत योजना, आता या ठिकाणी योजना दिलेली आहेत. आता या योजनेमध्ये सुकन्या समृद्धी योजनेचा एक या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. कोणत्या ठिकाणी? या ठिकाणी बघा, सुकन्या समृद्धी खाते एस एस ए यावरती क्लिक करूया. क्लिक करून पूर्ण डिटेल्स माहिती आपण इथं जाणून घेऊया. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, देय व्याजदर कालावधी थोडक्यात मोठं करूया म्हणजे तुम्हाला समजेल, इथं दिसत नसेल. हां, आता इथं आपण एक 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 पॉईंट समजत जाऊया. व्याजदर जो आहे आपण पूर्वी जाणून घेतला आठ पॉईंट दोनचा प्रतिवर्ष, याचा कालावधी जो आहे एक एक दोन हजार चोवीस पासून प्रभावी, वार्षिक आधारावर गणना केली जात जाते, वार्षिक चक्रवाढ व्याज आहे, या ठिकाणी असा उल्लेख करण्यात आलेला आहे. ही पोस्ट ऑफिसची माहिती आहे. पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर हीच माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे, हे समजून घ्या. खाते उघडण्यासाठी किमान रक्कम आणि जास्तीत जास्त शिल्लक ठेव ठेवली जाऊ शकते, किती ठेवली जाऊ शकते याबद्दल जाणून घेऊया. किमान रुपये जे आहे दोनशे पन्नास आणि कमाल मर्यादा जो आहे एक लाख पन्नास हजार आर्थिक वर्षात त्यानंतरच्या ठेवीवर या ठिकाणी पन्नासच्या पटीत एक रकमी ठेवल्या जाऊ शकतात. एका महिन्यात किंवा आर्थिक वर्षात ठेवीच्या संख्येवर मर्यादा नाही. या ठिकाणी मर्यादा काहीच ठेवण्यात आलेलं नाही. पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्ही हा खातं खोलला, या खात्यामध्ये जर तुमचे पैसे इथं भरायचे असतील तर या ठिकाणी मर्यादा काही नाही असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता ठळक वैशिष्ट्ये जाणून घेऊया. खाते कोण उघडू शकते? दहा वर्षाखालील मुलींच्या नाव नावाने पालकाद्वारे हे खाते खोलले जाऊ शकते किंवा उघडले जाऊ शकते. मुलींच्या नावाने भारतात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत फक्त एकच खाते उघडता येते. त्यानंतर हे खाते एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलीसाठी उघडता येते. जुळ्या तिप्पट मुलींच्या जन्माच्या बाबतीत दोनपेक्षा जास्त खाती उघडली जाऊ शकतात. मित्रांनो, त्यानंतर ठेवी. आता हा ठेव जी आहे ती कशा पद्धतीने आहे हे समजून घ्या. खाते किमान प्रारंभिक ठेव व सह उघडता येते दोनशे पन्नास पर्यंत. आर्थिक वर्षात किमान ठेव ही दोनशे पन्नास आणि कमाल ठेव जी आहे एक लाख पन्नास हजार. पन्नासच्या पटीत एक रकमी आर्थिक वर्षात कितीही आपण यामध्ये गुंतवू शकता किंवा ठेवू शकता. ठेव उघडण्याच्या तारखेपासून जास्तीत जास्त पंधरा वर्ष पूर्ण होईपर्यंत ठेवली जाऊ शकते. त्यानंतर जर किमान ठेव दोनशे पन्नास एका वित्तीय वर्षात खात्यात जमा केले जात नाहीत, खाते डिफॉल्ट खाते मानले जाईल. बघा, डिफॉल्ट खाते दोनशे पन्नास रुपये तुम्हाला कंटिन्यू यामध्ये गुंतवावे लागतात. खाते उघडण्याच्या तारखेपासून पंधरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी किमान या ठिकाणी जो आहे दोनशे पन्नास रुपये भरून डिफॉल्ट खाते पुन्हा चालू केले जाऊ शकते. प्रत्येक डिफॉल्ट वर्षासाठी पन्नास डिफॉल्ट्स असणार आहेत. त्यानंतर आयकर कायद्याच्या ऐंशी सी अंतर्गत ठेवी वजावटीसा वजावटीसाठी पात्र ठरतात. आता याचा जो व्याजदर आहे, जो व्याज आहे, जो इंटरेस्ट आहे तो कशा पद्धतीने आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. खाते तिमाही आधारावर वित्त मंत्रालयाने अधिसूचित केलेल्या विहित दरावर कमाई करेल. कॅलेंडर महिन्यासाठी खात्यातील सर्वात कमी शिल्लक रकमेवर पाचव्या दिवसाच्या समाप्ती आणि महिन्याच्या अखेरीस व्याजाची गणना केली जाईल. प्रत्येक आर्थिक वर्षात शेवटी व्याज खात्यात जमा होईल. त्यानंतर प्रत्येक एफ वायच्या शेवटी जेथे खाते एफ वायच्या शेवटी असेल त्या खात्यात व्याज जमा केली जाईल. म्हणजेच बँकेतून पी ओमध्ये खाते हस्तांतरित झाल्यास किंवा उलट मिळ मिळवलेली व्याज आयकर कायद्यानुसार करमुक्त असणार आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता बघा, हे पॉईंट समजून घ्या. मिळालेले व्याज आयकर कायद्यानुसार करमुक्त आहे असा उल्लेख स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. खात्याचे संचलन कशा पद्धतीने असणार आहे संचालन ते पाहूया. मुलगी वयाची पूर्ण होईपर्यंत म्हणजेच अठरा वर्ष खाते पालकाद्वारे चालवले जाईल. पैसे काढणे, यामधून आपण पैसे कशा पद्धतीने काढता येणार आहे. मुलगी अठरा वर्षाची झाल्यावर किंवा दहावी उत्तीर्ण झाल्यावर खात्यातून पैसे काढले जाऊ शकतात. मागील आर्थिक वर्षात अखेरीस उपलब्ध शिल्लक रकमेच्या पन्नास टक्केपर्यंत हे पैसे काढले जाऊ शकतात. पैसे काढले जाऊ शकतात एक रकमी किंवा हाता हप्त्यामध्ये दरवर्षी एकापेक्षा जास्त नाही आहे. जास्तीत जास्त पाच वर्षासाठी अधीन राहून निर्दिष्ट केलेली कमाल मर्यादा आणि फी इतर शुल्काच्या वास्तविक आवश्यकते अधीन राहून. त्यानंतर अकाली हे खाते बंद कशा पद्धतीने, खाते उघडल्यानंतर पाच वर्षाच्या खालील अटीवर खाते मुदतपूर्व बंद केले जाऊ शकते. त्यानंतर खातेदाराचा मृत्यू झाल्यास अत्यंत दयाळू कारणास्तव, खातेधारकाचा जीवघेणा मृत्यू, खाते चालवलेल्या पालकाचा मृत्यू, पूर्ण कागदपत्रे आणि अशा बंद करण्यासाठी आवश्यक असलेले अर्ज, खाते वेळेपूर्वी बंद करण्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये पासबुकसह विहित अर्ज सबमिट करावा लागणार आहे. आता सर्वात शेवटी म्हणजे याची मॅच्युरिटी.
खाते उघडण्याच्या तारखेपासून एकवीस वर्षांनी याची मॅच्युरिटी संपणार आहे किंवा अठरा वर्ष वय झाल्यानंतर मुलींच्या लग्नाच्या वेळी, परंतु विवाहाच्या तारखेपासून एक महिन्यापूर्वी किंवा तीन महिन्यानंतर बंद करण्याची परवानगी नाही. त्यानंतर टीप जी आहे ती सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आलेली आहे सुकन्या समृद्धी खाते नियम दोन हजार एकोणीस नुसार. आता याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये मिळणार आहे आणि ही जी माहिती आहे पोस्ट ऑफिसच्या अधिकृत पोर्टलवरूनच मी तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.